नमस्कार मित्रांनो, तुमचे स्वागत आहे श्री स्वामी समर्थ. मित्रांनो, 2024 मध्ये या राशींवर राहणार आहे साडेसाती आणि असे काही उपाय आहेत जे उपाय करून आपण साडेसातीपासून मुक्तता नाही पण साडेसातीचे शुभ फळ प्राप्त करू शकतो. म्हणजे आपल्यासाठी साडेसाती ही अशुभ ठरणार नाही. फक्त हे सोपे उपाय आपल्याला करायचे असतात. आता आधी जाणून घेऊया की 2024 मध्ये कोणत्या राशींवर राहणार आहे साडेसाती. तर मित्रांनो, तुमचीही या राशी असतील तर तुम्ही या उपायांनी शुभ फळ प्राप्त करू शकतात. आता या ज्या राशी आहेत त्या तीन राशी आहेत, ज्या तीन राशींना साडेसाती या 2024 मध्ये संपूर्ण वर्षभर राहणार आहे. या राशी आहेत मकर राशी, कुंभ राशी आणि मीन राशी. हो, मकर राशी, कुंभ राशी आणि मीन राशींवर साडेसातीचा प्रभाव 2024 मध्ये वर्षभर राहणार आहे. आता साडेसाती जर तुम्हाला आहे, कारण तुमची जर मकर असेल, कुंभ असेल, मीन राशी असेल तर तुम्हाला साडेसाती आहे. तर मग कोणते उपाय करून आपण मुक्तता मिळवू शकतो किंवा शुभ फळ प्राप्त करू शकतो, म्हणजे आपल्याला अशुभ साडेसाती राहणार नाही. तर पिंपळाचे झाड किंवा शमीचे झाड यांचे आपण पूजन करावे. आणि पिंपळाचे झाड, शमीचे झाड आपल्याकडे नसेल, आपण पूजन करू शकत नसू, तर मग पुरुषांनी शनी मंदिरात जाऊन तिथे तेल आणि काळ्या वस्तू अर्पण कराव्यात. म्हणजे काळी तीळ असेल किंवा काळे उडीद असतील हे तिथे अर्पण करावं. आणि त्यानंतर दर शनिवारी एखाद्या गरीब व्यक्तीला आपण काळ्या रंगाच्या वस्तू म्हणजे तेच काळे उडीद, तेल आणि काळी तीळ हे आपण दान करावं. बस एवढे छोटे छोटे उपाय करून आपण साडेसातीचे शुभ फळ प्राप्त करू शकतो आणि आपल्यावर काहीच अशुभ प्रभाव साडेसातीचा पडणार नाही. तर मित्रांनो, माहिती तुम्हाला आवडली असेल तर लाईक आणि शेअर करा. काही प्रश्न असतील तर कमेंट्सद्वारे विचारा. आमच्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.